मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. गावाचं नाव डांबिसगाव पडलं याचा उलगडा गावात शिरल्याशिवाय आणि चार दोन आळ्या फिरल्याशिवाय कळत नाही. अगदी लहानांपासून थोरांपर्यंत सगळेच महाव असतात. माणसाची तर पार भंबेरी उडवणार. त्यामुळे डांबिसगाव तालुक्यात फेमस होतं. अशा डांबिस गावातील इरसाल डांबिसांचा तळ सदानकदा गण्याच्या हॉटेलात पडलेलाच असायचा. तिथंच गावातल्या चार दिशांच्या चार बातम्या येऊन थडकायच्या. गण्याच्या खमंग भजीबरोबर तासनतास त्या चघळल्या जायच्या. कुणाची म्हैस व्याली, कुणाची पोरगी पळाली, अमक्याची बायको बाळंत झाली तर तमक्याला अजून पाळणा हलवताच येईना, अशा एक ना हजार बातम्या बसलेल्या मंडळींच्या तोंडी असायच्या. कधी कधी गण्या कावायचा, पण त्यालाही या गप्पाडू मंडळीशिवाय करमतच नसायचं. त्याचा धंदा कमी आणि मनोरंजनच जास्त व्हायचं. आजही गावातली टवाळपोरं गण्याच्या हॉटेलात जागा धरून बसली होती. बाहेरच्या दोन बाकड्यांवर चांभाराचा गणप्या आणि सुताराचा यांडा बसला होता. सुदाम्या आणि अंत्या त्यांच्या समोरच्या बाकावर जुना पेपर चाळत बसले होते. हॉटेलच्या आत चार पाच जण एखाद्या दात्याची वाट बघत दात टोकरत बसले होते. करेल कुणीतरी येईल आणि सगळ्यांना नाश्ता सांगून खुश अशी दिवास्वप्ने रंगवत सगळे शिळ्या गप्पा मारत मारत बसले होते. त्यांच्यात कुणीच हात वर करीना. सगळेच एकजात फुकट चंबू बाबूराव. गिऱ्हाईक कसं भुलवायचं हे गण्याला पक्कं ठाऊक होतं. त्यानं भट्टी पेटवली, त्यावरती कढई ठेवली. अर्धा डबा गोड तेल कढईत टाकून त्यानं जाळ वाढवला. आगीच्या झटक्यानं तेलानं ताव धरला. त्याला उकळी फुटायला लागली. तोपर्यंत गण्यानं टपात बेसन पीठ कालवलं. त्यात मीठ मिरची आणि गोल चिरलेला कांदा टाकला. मिश्रण चांगलं एकजीव केलं, खालवर केलं. एका हातानं पाण्याचा सपकारा तापलेल्या तेलावरती मारला. चर्र करणे आवाज करत तेलानं आपण तयार असल्याची हाळी गण्याला दिली. त्या तेलाच्या चर्र आवाजानं आत बसलेल्या मंडळींच्या काळजामध्ये चर्र झालं. त्यांचे डोळे आणि नाक भट्टीच्या दिशेला गरकन फिरले. गणानं कांदा भजी काढायला सुरुवात केली. तो खमंग वास प्रत्येकाच्या नाकातून पोटात घुसला. आतून तो पोटाला दुशा देऊ लागला, ठुशण्या देऊ लागला. लाळघोट्या नजरांनी सगळेच एकमेकाकडं टकामका बघू लागले. हे अंत्या, अरे सांग की र भजी, 3-4 प्लेटने काय तू भिकारा नाहीस होणार. सुदाम्यानं अंत्याला चुचकारून खडा मारून पाहिला.
मा का र भजी देऊ? माझं काय लगीन ठरलंय का मला पोरगा झालाय? अंत्याने पड खाल्ली. अरे पोरगा झाल्यावरच सांगायचं असते ती का र भजी लेका? काहीतरी आनंदाची गोष्ट घडली का तो आनंद असा वाटायचा असतो अंत्या. सुदाम्यानं अंत्याचा पिच्छा सोडला नाही. माझ्या घरी काही आनंदाची गोष्ट घडल्या का र सुदाम्या? अरे आज तुमच्या चंद्रीला टोनगा नाही झाला का? सुदाम्यानं बरोबर अंत्याला शब्दात पकडला. पण अंत्या सुद्धा डांबीस गावचंच पाणी पेलेला. तो हिकमतीनं बोलला, हे मात्र अगदी बरं हाय. आमच्या म्हशीला टोनगा झाला हे खरं, पण त्यामुळे मी का भजी वाटावी? टोनगा काय मला झालाय का? भजी मागायची असतील तर त्या चंद्रीकडं मागा, नाहीतर पाटलाच्या हेड्याकडे मागा. हे फळ त्यांचंच आहे. अंत्याच्या या खुलाशाने सुदाम्यासकट सगळेच फिदी फिदी हसाया लागले. तू काय वदणार आहेस व्हय गण्या? सुदाम्यानं हार पत्करली. एवढ्यात शिंप्याचा सोन्या उठला आणि म्हणाला, मर्दांनो घाबरू नका, आपण उपाशी नाही राहणार. त्या देवानं चोच दिल्या म्हणजे तो चाऱ्याची सोय करणारच की व. सोनबा त्या सुभाष महाराजावानी कीर्तन नका सांगू, आम्हाला तेवढं ज्ञान आहे बरं का. तुम्ही भजी चारताय का ते बोला. चांभाराच्या गणप्याची जीभ आरीसारखी चरा चरा चालली. मग मी कशाला बोलतोय? तुझ्यासारखी फुकटची बकबक करायची सवय नाही मला. हे गण्या, समद्यांना एक एक प्लेट भजी दे. सोन्याच्या या ऑर्डरसरशी सगळे बाकड्यांवरती सरसावून बसले. कधी एकदा पुढ्यात भजीची प्लेट येते आणि कधी ती भजी घशाखाली ढकलतोय असं प्रत्येकाला झालं होतं. गण्यानं गरम भजीचा घाणा काढला. गरमागरम भजीच्या प्लेट टेबलवरती ठेवल्या. भजीच्या वासानं गिऱ्हाईक सुरू झालं. हे बघून गण्या गालातल्या गालात हसला. शिंप्याच्या सोन्यानं सकाळीच बापाच्या खिशातून 50ची नोट उडवली होती. त्या नोटेच्या जीवावरच तो आज सगळ्यांचा दाता झाला होता. भजी खाता खाता गप्पा रंगायला लागल्या. गरम भजीच्या जोगीनं गप्पांना एक गरम विषय मिळाला. शिवा मानेची पोरगी काल रात्री गुपचूपपणे पळून गेली होती. रंग्याच्या या हॉट बातमीनं अख्खं हॉटेल त्याच विषयामध्ये पटकिरनी गुरफटून गेलं. रंग्या, अरे नीट इसकटून सांग की र गड्या सविस्तवार बैजवार, शिवाची धुरपी कुणाबरोबर गा पळाली? सुताराच्या पांड्यानं प्रश्नाची हातोडीच हाणली. रंग्या काय सांगतोय ते ऐकायला सगळ्यांनी त्याच्याकडेच कान लावले. रंग्यानं बातमी तिखट मीठ लावून सांगायला सुरुवात केली. अरे काल रातच्याला शिवाची धुरपी समद्यांना झोपून मागल्या दारानं पळून किर गेली. जाताना बापाच्या तिजोरीवरती डल्ला मारून गेली. बरचसं डागदागिना आणि पैसे घेऊन पुरगी गुल झाली. ते समद खरं, पण ही धुरपी बापाचा एवढा ऐवज कुणाच्या खाली कराया गेली? कुणी पळवली रे तिला?
रंग्या, सांग बाबा तो भाग्यवान कोण हाय त्यो? एकाच दगडात दोन पक्षी उडवलं लेकानं. शिवाचा ऐवज धुरपी त्याच्या हवाली केलंच असल, वर धुरपीचा ऐवज राजखुशी लुटाया तो मोकळाच हाय. तोंड वाकडं करीत सुभान्या बोलला. धुरपीला आपल्या जाळ्यात ओढून अपयश हाती आलेला सुभान्या मनात जळत होता. एवढ्यात मुकुंद्या मेंबर तोंड वर करत म्हणाला, सुभान्या तू काय बोलतोयस काय कळना बाबा. अरे शिवाचा ऐवज गडा हे पटलं माग, पर धुरपी जवळ असा काय ऐवज उतार लुटायला? कायच्या बांगड्या आणि खोट्या मन्यांचा हार. तो पस्तवाल बघ पस्तवाल. च्या मारी याच्या, हे येडच राहिलं बरं का अजून. अरे आंधळ्या, धुरपी जवळच्या बांगड्या तुझ्या हातात भरले का? तिच्या जवळचा अनमोल ठेवा तुला नाही कळायचा र. त्यामुळंच तो अजून बी आठवार चेडा हायस. सुभान्याच्या या बोलण्यानं तो मुकाट बसला. त्याला कळना आपलं काय चुकलंय ते. हे इशयांतर नको, मुद्द्याचं बोला. धुरपी कुणाबरोबर पळाली का? रखमा नायकोडी भरकटलेली गाडी परत रुळावरती घेऊन आला. रंग्या परत बोलू लागला, धुरपी पळाली त्या लबाडवाडीच्या शेखच्या बरोबर. कोण हा शेखऱ्या? पांड्याची लघुशंका खळखळली. अरे तो नव का पांढरं फेक कपडं घालून शिवाच्या आईला चकरा मारायचा, तोच तो पोरगा. चकरा मारून त्यानं धुरपीला चक्करमध्ये घेतलं आणि शिवाला चक्कर केलं. असं हाय व्हय? म्हणजे चकरा मारून माल गरवला लेकानं. सुभान्यानं दात ओठ आवळलं. दोस्तांनो, तुम्हाला दुसरी एक बातमी ॲडव्हान्समध्ये सांगू का? चांभाराचा गणप्या अचानक नवा विषय घेऊन बोलला. तसे सगळे धुरपीला सोडून गण्याकडे वळले. ॲडव्हान्समध्ये म्हणजे र काय? मुकुंद्याचा प्रश्न ऐकून चांभाराचा गणप्या हळू आवाजात बोलू लागला, ॲडव्हान्स म्हणजे मी जी गोष्ट सांगणार हाय ती घडलेली नाही, ती पुढं घडायची हाय अजून. म्हणजे तू भविष्य सांगतोयस म्हण की र. तसं म्हणा हवं तर. हे गणप्या, मग माझं बी भविष्य सांगणार. माझं लगीन कवा होईल? मुकुंद्या भोळसटपणे परत बोलला. त्याच्या प्रश्नानं गणप्या चिडला. तो खवचटपणे मुकुंदास म्हणाला, व्हईल बाळा तुझं लगीन, घाबरू नगस. तुझं लगीन व्हईल, तुला बायको बी मिळल आणि गावाची बी सोय व्हईल. ती कशी काय र? मुकुंद्या भोळा साम बनून बोलला, य ग बावळा, कळना वळा आणि कुत्र्या माग वळ. आणि त्या मुकुंद्यावरती पिसाळला आणि गण्याला म्हणाला, हे गण्या, तू काय सांगणार होतास ते सांग की र बाबा पडदिशी, नाहीतर हे चराट थांबायचं न्हाय. हा, तर मी हे सांगत होतो की गावात कुणी सारखा चकरा माराया लागला की समजायचं काहीतरी वाटमॅट हाय.
आता तूच बस चाटवळीत, मुद्द्याची बातमी सांग आधी. अरे अंत्या, गेल्या 2-3 दिवसापासून आपल्या गावात एक तरुण मागच्या आळीला सारख्या चकरा मारतुया. मागच्या आळीतली एखादी पुरगी गटवली वाटतं त्यानं. मागच्या आळीत हाय असं कोण गटवायला त्याला? एक देखणी पुरगी हाय, लखा मेन्याची मनी. पण ती तर आपल्या रमण्या पैलवानावरती मरत्या नव्ह. मग दुसरी कोण हाय र? हनम्या एवढा वेळ पेंगत होता, पण मनीचं आणि त्याचं नाव निघताच त्याची झोपच उडाली. आपली मनी पटवायला कुणीतरी फिरतोय एवढंच त्याच्या डोक्यात घुसलं. तो ताडकरणी उठला. एका दमात त्यानं गणप्या गाठला. त्याची गचुंडी पकडत तो बोलला, कोण हाय तो हरामखोर? माझ्या मनीवरती लाईन मारतोया? नुसतं नावच सांग, काडीसारखाच कडाकडा मोडतो त्याला. अरे अरे, आधी माझी गचुंडी तरी सोड. मनीला पटवायला काय मी नाही जात. तू तर माझा जीव घ्याया निघालास. हे मात्र बरं, ज्याचं करावं भलं तो म्हणतोया माझंच खरं. हनम्यानं गण्याचं गचुडं सोडलं. डोळं फिरवत तो बोलला, कोण हाय तो? आता मला नावगाव माहित असतं तर बोललो नसतो का मी? तो कोण हाय हे मला बी माहिती नाही, पण तो 2-3 दिवस झालं चकरा मारतोया हे खरं. गणप्या हनम्याला समजावून सांगत होता. एवढ्यात गणप्याचं लक्ष बाहेर रस्त्याकडे गेलं. रस्त्यावरून सायकल दामटत एक पोरगेसा तरुण चालला होता. पांढरी फेक कपडे, कॅरेजला कसली तरी पिशवी अडकवलेली आणि एक प्लॅस्टिकची पिशवी. त्याला बघताच गणप्या ओरडला, अरे हाच तो हाय, हाच सारखा चकरा मारतोया मागच्या आळीला. कोण हाय ह्यो? कुणी सांगावं ह्यो पुरीसाठी नाही तर चोरीसाठी येत असावा. सुभान्याची वेगळी शंका उपटली. खरंय बाबा तुझं, हल्ली कुणाचा बी भरोसा देता येत नाही. दिवसा ढवळ्या चकरा मारून घर हेरत्याली आणि रातच्याला दरोडा टाकत्याली. सुताराचा पांडा मनातलं बोलला. हनम्याच्या डोळ्यात नुसताच अंगार भरलेला, गुडघ्यात मेंदू असलेला तो गडी. त्यानं हातबाह्या वर करत विचारलं, मग धरायचा का र त्याला? निबार बुकलून काढू. एवढं बोलून रिकाम्या डोक्याचा हनम्या पळतच सुटला आणि मागे सारं लटांबर धावत निघालं. त्या सायकल दामटणाऱ्या तरुणाला हनम्याने 2-3 टांगांतच अडवला. चालत्या सायकलला हनम्यानं अशी काय लात घातली की ती चक्कर आल्यागत भिरभिरून मातीतच उलटी झाली. तिच्यावरचा स्वार झाल्या प्रकारानं पार भेदरला होता. सायकलला लाथ मारून उडवणारा वेग असावा अशी त्याची समजूत झाली. त्यानं स्वतःला सावरलं. हनम्यानं मारक्या रेड्यागत त्याला एक हुशी दिली, तसा तो होलपटला. हा वेडा आपल्या बरगड्या ढिला करतोय की काय असा विचार मनात करत असतानाच त्या तरुणाचे लक्ष समोर गेले. समोरून 5-6 जणांचं टोळकं त्याच्याच दिशेनं लगाबगा येत होतं. मग मात्र तो पुरता हादरला. प्रकार गंभीर असावा असं त्याला वाटलं, पण आपलं काय चुकलं?
म्हणून ही लोक आपल्या अंगावरती धावून येत आहेत. त्याला काहीच कळेना. त्याला काही संधी मिळायच्या आत सगळ्यांनी त्याला गराडा घातला. हनम्यानं त्याचं नरडच धरलं. एक दोघांनी मागून पाठीत दणकं घातलं. डांबीस गावाचीच पोरं ती, वाहत्या गंगेत हात धुवून घेणारच की. जो तो हातापायांची दणकादणकी करू लागला. घाबरलेला तो तरुण या हल्ल्यानं ओरडायलाच लागला, हे हे सोडा मला, अरे मारू नका, मी काय केलंय, काय चुकलंय माझं, तुम्ही का हाणताय मला, कारण तरी सांगा. एवढ्यात कुणाचा तरी ढोपर खुमना त्याच्या कुशीत आदळला. तसा तो गुरासारखा आरडला, अय अय मेलो मेलो, वाचवा, सोडा मला, मारू नका, मी तुमच्या पाया पडतो. तो तरुण पार काकुळतीला आला. त्याची ती अवस्था बघून राबणारे हात जरा थांबले. काय रे हरामखोरा, काय चुकलं म्हणून विचारतोयास वैर वर्ण? गावात रोज चकरा कशा पाय मारतोयास त्वा? मागच्या आळीला काय काम आहे र तुझं? बोल आता, का दात खीळ बसली म्हणायची तुझी? हनम्या पैलवानानं आसाडी दम भरला. चोरी बिरी करायचा विचार होता की काय रे तुझा? हे टळणी कराया हिंडत होतास ना मागच्या आळीला, का एखादी दिकनी पुरगी गळ्याला लावत होतास? आता बोलतोस का देऊ दोन टिंब ठेवून? सुभान्याने त्याच्या मनातली मळमळ ओकून टाकली. सगळेच त्याच्याकडं रोखून पाहू लागले. तसा तो हात जोडतच उत्तरला, अहो मी चोर नाही हो. मग पोरींचा दिलचोर आहेस ना? सुताराच्या पांडानं मुक्ताफळ उधळली. नाही हो, मी त्यातला नाही. अरे मग हायस तरी कोण त्वा? मी डांगरवाडीचा मोरू उकिरडे गुरुजी हाय. तुमचा काहीतरी गैरसमज झालाय बघा. गुरुजींचे हात अजून जोडलेलेच होते. हनम्या फनकाऱ्यातच गुरुजींना म्हणाला, तुम्ही उकिरडे गुरुजी का? होय. मग इकडं कुठं गुरुजी फुंकतायसा? शाळा अंगरवाडीला आणि गुरुजी डांबीस गावाला. वार गुरुजी, तसं नाही हो. मग कसं गुरुजी? टोळक्याच्या टाळक्यातला राग अजून ओसरतच नव्हता. आणि त्यानं पुढे होऊन विचारलं, गुरुजी तुम्ही आमच्या गावात फेऱ्या मारता हे खरं का? होय होय, खरं आहे. कशासाठी चकरा मारताय? अहो तुमच्या गावाची जनगणना करायची आहे म्हणून घर यादीसाठी नकाशा काढायला फिरावं लागतंय गावभर. गुरुजीच्या या खुलाशाने सगळेच वरमले. हनम्यानं गुरुजींना सोडलं. थरथर कापत गुरुजी म्हणाले, सरकारने माझ्यावरती हितलं काम सोपवलंय म्हणून उन्हातानात फिरतोय हो. वर तुम्ही माझा मुर्दाच पाडायला निघालात. काय करावं आम्ही गुरुजनांनी तुम्हीच सांगा. काम केलं नाही तर नोकरी जाण्याची भीती, काम करायला लागलो की तुमची भीती. आमची पार भित्री भागुबाईच झाली बघा.
गुरुजींच्या डोळ्यात पार यमुना जमुना जमा व्हायला लागल्या होत्या. तसे सगळे वाहना हाणल्यागत तोंड करून गप्पपणे उभे राहिले. गुरुजींना निष्कारण त्रास दिल्याने शरमलेला दाम्या म्हणाला, गुरुजी यकडाव माफी करा, तुम्हाला आम्ही वळखलंच नाही बघा, म्हणून ह्यो समदा घोळ झाला. तो गणप्या कुठाय राहनमा, जरा त्याचं तोंड सडक धरून ॲडव्हान्स बातमी सांगत होता बहाड्या. हिथं गुरुजीचाच ॲडव्हान्स गायब झाला असता समदा. गुरुजी चुकलं आमचं. सगळ्यांना झालेली चूक कळल्याचे पाहून गुरुजी निर्धास्त झाले. मोग्या संकटातून सुटल्याचे भाव आणत ते म्हणाले, बरं झालं तुमचा गैरसमज लवकर दूर झाला ते, नाहीतर तुम्ही माझी हाडं काही जाग्यावरती ठेवली नसती आणि मग मला डॉक्टराकडे मोडलेल्या हाडांचीच गणना करत बसावं लागलं असतं. गुरुजी एवढं बोलेपर्यंत सगळे भजीचा वास घेत हॉटेलच्या तळाकडे गुपचूप सटकले. गावाच्या वरच्या बाजूकडून जनगणना सुरू करायची होती. गुरुजी तिकडे निघाले. पहिलेच घर शंकराचे होते. जनगणनेची कच्ची माहिती घेऊन घरावरती लाल ऑइल पेंटने नंबर टाकायचे काम गुरुजींनी सुरू केले. डांबीस गावचा शंकर्या घाटा एक नंबरचा तुसडा. माणसाचा वारा त्याच्या अंगाला जसा चावायचाच. गुरुजींनी त्याचा दरवाजा ठोठावला तसा आतून आवाज आला, पुढं निघायचं बघा, घरात शिळंपाकं काय बी शिल्लक न्हाय, पुढच्या दारी झोळी पसरा, यळ न्हाय की काय न्हाय, जवा पाहावं तवा सुटली तर भीक मागत, भिकार हाडं लेकाचे. मागचा पुढचा विचार न करता शंकर्याने तोंडाची तोफ डागली. त्या दणक्याने गुरुजी पार हडबडलेच. स्वतःला सावरत ते म्हणाले, अहो मी भिकारी नाही, उकिरडे गुरुजी आहे. सर्वे करायला आलोय सर्वे. बाहेर या आणि मला माहिती द्या. दाराआडून डोकं बाहेर काढत शंकर्याने अंदाज घेतला. बाहेरच्या माणसाला बघून शंकर्या तावा तावाने अंगणात आला. बाहेर येऊन त्याच्या तोंडाचा पट्टा परत सुरू झाला. आला का परत तुम्ही सर्वे करायला? आत्ता तरी नीट माहिती भरा. मागच्या येळला माझं नाव दारिद्र्य रेषेत घ्यायला काय हात मोडलं होतं का हो तुमचं? अहो शंकरराव, मी दारिद्र्य रेषेचा सर्वे करत नाहीये. ही जनगणना आहे आणि दारिद्र्य रेषेत यायला माणूस मुळात गरीब असावा लागतो हो. तुमचं हे घर आणि तुमची राहणीमान बघून नसल आलं त्या यादीत तुमचं नाव. गुरुजींनी समज काढायचा प्रयत्न केला तसा तो अधिकच खवळला. कायद्याचं मला नका शिकवू तुम्ही, मी काय खुळा न्हाय. त्या खडबळ्या धोंड्याचं नाव कसं आलं व यादीत? तो काय दळिद्री हाय का? 10 एकर बागायती जमीन हाय त्याची, एक ट्रॅक्टर हाय, पिठाची चक्की हाय. एवढं समद मालकीचं असून बी तो दारिद्र्य रेषेखाली आणि आम्ही खाण्याचं गेंदा असणार मात्र माजोरी नाही का? पैसे खाऊन सर्व करतायसा तुम्ही. अहो तसं नसतंय हो शंकरराव.
मग पिऊन सर्वे करता का हो तुम्ही? आता तुम्हाला कसं काय समजावून सांगू? मी त्या सर्वेचा माणूस नाही. मला फक्त माणसं मोजायची आहेत, त्यांची माहिती घ्यायची आहे. तुम्ही मात्र सर्वे कारणांविषयी नको तो समज करून घेताय. तो समज मनातून काढा आणि मला माहिती सांगा. शंकर्या माहिती द्यायला कसाबसा तयार झाला. गुरुजी प्रश्न विचारू लागले. शंकरराव, घरात विवाहित जोडपी किती? एक तुम्हाला मुलं किती? मुलगा मुलगा की मुलगी तेही सांगा. एक मुलगी एक मुलगा. बरं, मुलीचं लग्न झालंय का? नाही ना, तुमचीच वाट बघत होतो. एवढा राजबिंडा जावई घरी यायची वाट बघणारच ना मी. करता का माझ्या मुलीशी लग्न? शंकर्या रागानं तडतडत बोलू लागला. त्याच्या या आडव्या बोलण्यानं गुरुजी बावरले. शंकर्या अंगावरती वस्कन धावत येऊन बोलला, चमारी तुमचं टकूर हाय का काय व? काय बाय प्रश्न विचारायला लागलायसा? गुरुजी लय खोलात घुसायचं नाही, नाहीतर हितच बुडवून टाकीन बघा. तुम्ही फक्त माणसं मोजायची तर बाकी चांभार चौकशा बंद करा. मला काय खानसुमारी ठावन हाय व्हय? माझ्या घरात 4 माणसं हाय ती. एवढी माहिती तुम्हाला रगड झाली तवा आता सुटा हिथून. गुरुजींना पुढचं काहीही बोलू न देता शंकर्याने त्यांना घराबाहेर काढलं. गुरुजी शंकर्याला विनवत होते आणि शंकर्या त्यांना बाहेर ढकलत होता. दारात उभं असलेलं शंकर्याचं कुत्रंही हुज्जत बघून गुरगुरायला लागलं. त्याचं गुरगुरणं आणि शंकर्याचा अवतार बघून गुरुजी घाबरले. आधीच घाबरट स्वभावाचे गुरुजी दोघांच्या या हल्ल्याने तिथून सटकू लागले. त्याचबरोबर कुत्र्याने त्यांच्यावरती एकदम झेपच घेतली. घाबरलेले गुरुजी जोरात पळू लागले. चेव चढल्यागत कुत्रेही पाठीमागे धावू लागले. गुरुजी वावराच्या बांधा बांधानं पळू लागले. कुत्रं त्यांच्या मागेच होतं. ओरडत पळणारे गुरुजी आणि त्यांच्या मागे कुत्रं ही वरात गावात पोहोचली. गण्याच्या हॉटेलजवळ कुत्र्याने गुरुजींना गाठलं. त्यांच्यावरती झेप घेऊन त्यांना खाली मातीत पार घोळसून घेतलं. मोठमोठ्यानं ओरडत गुरुजी त्याला दूर लोटत होते. कुत्रं चवताळून त्यांच्यावरती धावून जात होतं. हा आरडा ओरडा ऐकून हॉटेलमधली मघाची पोरं तिथं गोळा झालीत. त्यांनी गुरुजींना सोडवलं. गुरुजींचा अवतार पार बदलला होता. घाबरून ओरडणारे गुरुजी कपड्यांकडे बघत अजून मोठ्याने ओरडू लागले. कपड्यावरचे लाल डाग बघून गुरुजींनी तर टाहोच फोडला. अरे मला वाचवा, मला दवाखान्यात न्या, मला कुत्र्याने पार फोडून काढले हो. बघा माझे कपडे बघा, पार रक्ताने लाल भडक झालेत, रक्तबंबाळ झालोय मी, वाचवा वाचवा. सुदाम्याने गुरुजींना कसंबसं सावरलं.
कपड्याकडचे डाग बघून तो उत्तरला, गुरुजी आरडू वरडू नगासा. काय झालंय नात तुम्हाला? कपड्यावरती रक्तन हाय. तुमच्या जवळच्या डब्यातला रंग सांडलाय अंगावरती तुमच्या. गुरुजी लयच तुम्ही घाबरट हायसा बघा. सुदाम्याच्या या बोलण्याने गुरुजींना धीर आला. स्वतःची अवस्था बघून ते पुटपुटले, कुणाचे तोंड पाहिले आज सकाळी देव जाणे. नरकुंडीच मागं लागल्या बघा. या गावची जनगणना आपल्या आवाक्या बाहेरचं काम हाय. उद्याच ऑर्डर बदलून घेतो. गुरुजींनी असं बोलतच सायकलवरती टांग टाकली आणि डांबीस गावातून पळ काढला. जमा झालेली पोरं भजीचा वास हुंगत परत गण्याच्या हॉटेलच्या दिशेनं निघून गेलीत.